काय बघा तिकडे काय झालं.
नमस्कार. मुलुंडमध्ये आज गुढीपाडव्याचा सण साजरा झाला. त्या सणासाठी बऱ्याच लोकांनी हजेरी लावली. त्याप्रमाणे माझा फार जवळचा मित्र आणि अभिनेता मयूर लाड, तोही आज इकडे मुलुंडच्या या तोही मुलुंडचाच आहे आणि मुलुंडच्या या अ, स्वागत यात्रेसाठी उपस्थित होता. आपण त्याला त्याचं मनोगत विचारूया. हाय मयूर.
हाय, नमस्कार. आज पहिल्यांदाच मी एवढ्या वर्षात जवळजवळ इथे तीस वर्ष राहतोय आणि पहिल्यांदा दीपेशच्या निमित्ताने मी गुढीपाडवा एवढ्या उत्साहात साजरा केला आहे. आणि हे एवढं सगळं अरेंज केल्याबद्दल दीपेशला मनापासून मनापासून आभार तुझे, की आपल्या मुलुंडला याने काहीतरी एक नवीन Aadyataal Dhwajpathak म्हणून दिलेलं आहे. आणि मी आलो होतो फक्त पाच मिनिटासाठी दीपेशच्या सांगण्यावर, पण माझी जवळजवळ मागचे तीन तास फक्त दीपेश बरोबर आहे आणि मला जायचं अजूनही मन करत नाही आहे.
Thank you thank you Mayur. आणि अ, आज तू बघितलं, आम्ही Aadyataal Dhwajpathak चालू केलेलं आहे. कमीत कमी शंभर एक जणांचा आमचा मॉब आहे. आणि अ, तू कधी अशा कुठल्या ध्वजपथकामध्ये जाऊन कधी वादन केलेलं आहेस किंवा कधी तुझी इच्छा वगैरे असेल?
आता नक्कीच इच्छा झाली आहे माझी आणि मी बहुतेक आद्यताल लवकरच जॉईन करणार आहे.
Very good, very good. म्हणजे या निमित्ताने आद्यतालमध्ये नवीन नवीन कलाकार बरेच लोक जॉईन होत आहेत. तुम्हीसुद्धा आद्यतालमध्ये सगळ्यांनी जॉईन व्हावं अशी सगळ्यांना अ, अशी सगळ्यांना विनंती करतो आणि अ, आम्हाला सगळ्यांना तुमचे आशीर्वाद द्यावेत. धन्यवाद. आता आपण अ, Aadyataal ध्वजपथकाच्या जे सभासद आहेत त्या सभासदांना भेटूया आणि त्यांना विचारूया की त्या- त्यांना कसं वाटलं. बरं, तू आद्यतालमध्ये काय वाजवतो?
ताशा.
मग कसं वाटतं तुला इथे?
छान वाटतं.
छान वाटतं. मग तुझा काय अनुभव या गुढीपाडव्याचा?
मस्त झाला गुढीपाडवा.
मस्त झाला, मस्त झालेला आहे गुढीपाडवा याचा एकदम. आणि आमची अ, छोटूशी आर्या इकडे आहे, तर आपण आर्याला विचारूया. आर्या, तू काय वाजवते पथकामध्ये?
ढोल.
आर्या ढोल वाजवते. म्हणजे तुम्ही बघा, ती ढोल वाजवते. तर आर्या, तुझा या वेळेचा टोटल एक्सपिरियन्स कसा होता? कसं वाटलं तुला पथकामध्ये येऊन?
मज्जा आली.
काय आलं?
मज्जा आली.
जोरात आवाज नाही, माईक नाही.
मज्जा आली.
तिला खूप मजा आलेली आहे आणि आपण तसंच सगळ्यांना विचारूया की त्यांना कसं वाटलेलं आहे. शरयू, तुला कसं वाटलं?
हाय, मी शरयू. अ, खूप छान वाटलं. मी ढोल वाजवते. खूप छान वाटलं आज, मजा आली.
तिलाही छान वाटलेलं आहे. आज तसंही कोण बोलणारच नाही मला चुकीचं. आणि हे आमचे जोशी काका प्रत्येक प्रॅक्टिसला, प्रत्येक रिहर्सलला ते आवर्जून पाणी घेऊन येतात, खाणं घेऊन येतात. आपण त्यांना विचारू की त्यांचा अनुभव कसा होता. काका, तुम्हाला कसं वाटलं पथकामध्ये?
पथकामध्ये खूपच छान आहे. नवीन नवीन सगळी मुलं आहेत, पण खूप छान वाजवत आहेत आणि चांगला रिस्पॉन्स आहे सगळ्या लोकांचा आणि आमचासुद्धा.
Very good. खूप छान रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे. तर अ, अजून एक छोटा वादक आहे आमच्याकडे, त्याचं नाव काय आहे बाळा?
मानव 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 आलेला आहे आपल्याकडे. मानव, तुला कसं वाटलं इकडे?
छान वाटलं, छान वाटलंय.
हा, तू काय वाजवतोस?
ताशा.
हा, एक छोटा मुलगा हा ताशा वाजवतो आणि तो लीडला वाजवतो. या मुलासाठी प्लीज टाळ्या झाल्या पाहिजेत. आर्यासाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी. Very good. आणि आमच्या पथकामध्ये अजून एक अभिनेत्री काम करते, तिचं नाव आहे सायली ताटके. बऱ्याचशा सिरियल तिने केलेल्या आहेत, नाटक केलेलं आहे. तर सायली, तुझा साधारण अनुभव काय होता या पथकाचा?
माझा अनुभव दिसतोय आता सध्या. <laughs> मी मी ध्वज नाचवते या पथकात आणि आज मला थोडंसं लागलं, पण that is fine. इतकी मजा आली आहे की एवढं लागल्यानंतर पण खूप वेळ मी नाचवलेला आहे आणि इथे सगळ्यांनी खूप सपोर्ट केले मला. सगळ्यांनी औषध पाणी लगेचच्या लगेच केले, त्यांनी मी खूप लगेच बरी होईन असं मला वाटतं. पण खूप मजा आली. हा दादा खूप चांगला आहे, आम्हाला खूप सपोर्ट करतो. झालं एवढंच, तुझं कौतुक केलं.
आणि या आद्यताल हे ढोल ताशा पथक होतं. ह्या एकट्या मुलीच्या आग्रहाखातीर ते ध्वजपथक करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर पुढची जी काय आम्ही आज जी काय रॅली केलेली आहे, म्हणजे शाळेतल्या मुलांना घेऊन ध्वज घेऊन, तर ते हिच्यामुळे. सौरभला मी विचारतो, तुला कसं वाटलं सौरभ या पथकामध्ये येऊन?
मला तर खूप मजा आली, लय भारी. म्हणजे आपण पथक चालूच केलेलं मजा करण्यासाठी. थर्टी सेकंडचं एक थर्ड पाऊल आहे, याच्या आधी आपण बरेच कामं केलेली आहेत. आजच्या वादनाबद्दल बोलायचं तर लय भारी, म्हणजे एकदम नाद खुळा एकदम सगळ्यांनी केलेलं आहे, एकदम मस्त. तिला जरा लागलं, मला पण थोडंसं लागलंय, पण काय आता सगळ्यांनाच लागलं असेल इकडे, ह्याला सुद्धा लागलं असेल, त्यांना लागलं असेल, पण खूप मजा आली, खूप भारी वाटलं.
Thank you Saurabh. सौरभला पण जाम भारी वाटलेलं आहे. कोमलला विचारूया. कोमल, तुझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा वाटला?
माझा खूप छान एक्सपिरियन्स होता, खूप मजा आली. माझं पहिलंच पथक आहे, पहिलंच वादन आहे, पहिलंच वर्ष आहे. खूप आनंद घेतला आम्ही. Thank you दादा.
हा, ती thank you म्हणालेली. आणि आमचंही पहिलंच पथक आहे, पहिलंच वादन आहे, पहिलंच वर्ष आहे. सिद्धांत सरफरे हा पिक्चरमधला हिरो आहे का? तो पिक्चर येतो अजून आलेला नाही आहे. तर सिद्धांत, तुझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा आहे? तुझं तर हे सेकंड पथक आहे, तू याच्या आधी सुद्धा पथकामध्ये वाजवलंय, तुला कसं वाटतं?
खूप छान वाटतंय. अ, आज गुढीपाडवा, नवीन वर्षाची सुरुवात, हिंदू नव हिंदू नववर्ष सुरुवात आणि अ, मुलुंडमध्ये आम्ही इतका जल्लोष दाखवला आहे. थर्टी सेकंड मीडिया हाऊस प्रस्तुत Aadyataal Dhwajpathak, इतका जल्लोषात नाचलोय आम्ही, खूप मजा आली. आता खूप दमलोय आणि अजूनही परत येऊ आम्ही याच जल्लोषात, याच उत्साहात. Thank you.
Thank you Siddhant. Madam madam फार बिझी असतात, त्यांना बाईट द्यायला वेळ नव्हता. मॅडम थोडं कॅमेऱ्यामध्ये. तर मॅडम, तुमचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा होता या पथकाबद्दलचा?
ओव्हरऑल एक्सपिरियन्स बघायला गेलं तर खूप अ, अप्रतिम असं हे वादन झालं आणि अ, हा पहिलाच गुढीपाडवा आणि पहिलंच वादन होतं ऑफकोर्स आणि खूपच छान झालं. I have no words.
तिला बोलायलाही शब्द नाही तेवढं चांगलं. तिने तिने स्वतः वाजवलेलं आहे, ती स्वतः ढोल वादक आहे. मिनल, मिनलला आपण विचारूया. मिनल, तुझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा होता?
नमस्कार. सर्वात पहिलं मी गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देते इथे अस- उपस्थित असलेल्या सर्वांना आणि जे बघत आहेत त्यांनाही. नवीन वर्षाची सुरुवात खूप आहोत या अ, पथकाचे मेंबर्स म्हणून आणि आम्ही खूप आभारी आहोत की आम्हाला हा चान्स तुम्ही. Thank you, thank you so much.
आणि आपण बघूया का प्रेक्षक, आपण त्यांना सुद्धा विचारूया की आज त्यांचा गुढीपाडव्याचा सण कसा झाला आणि आमच्या वादनानंतरचा त्यांचा एक्सपिरियन्स काय.
फार चांगलं वाटतं आहे. मुलुंडमध्ये आद्यपद आद्यताल पथकाने सुरुवात केलेली आहे, पहिलंच वर्ष आहे. माझी मुलगी म्हणाली मी जॉईंट होते या पथकामध्ये. मी म्हटलं जा खुशाल वाजव, आणि तिचं मी बघायला आलो होतो आता ती कशी वाजवते. आणि इतर सर्व वाजन वाजवत होते ते सुद्धा नवखी होते, परंतु अप्रतिम असे ते वाजवत होते, त्यामुळे फारच मजा आली. आणि हे आज नवीन वर्ष सुरुवात ही ही चांगली होईल. त्या पथकालासुद्धा माझ्या खूप खूप शुभेच्छा. पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही चांगलं जोशामध्ये असं वाजावं त्यांनी आणि त्यांनी नाव लौकिक करावं, हीच त्यांना शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Thank you. काकांनी सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण काकूंना विचारूया की त्यांचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा होता आज दिवसभरामध्ये.
मलाही खूप छान वाटलं. स्पेशली माझी मुलगी आज वाजवते. चार पाच वर्षापासून मी हे ढोल पथक बघते दरवर्षी गुढीपाडव्याला. माझी इच्छा होती की माझ्या मुलीने ह्यामध्ये वाजवावं आणि तिने ह्यावर्षी केलं. मला खूप आनंद आहे. तसेच गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Aadyataal ध्वजपथकाला जी लहान मुलं शाळेतली लाभलेली, तर त्या मुलांना विचारा, मुलांना कसं वाटलं तुम्हाला आज? कैसे लगा? हा? मग तुम्ही दरवर्षी येणार असंच करायला? बघा कॅमेऱ्यामध्ये सगळ्यांनी पटकन हाय सगळ्यांना, bye, thank you thank you thank you सगळ्यांनी. थांबा. पथकाचे जे प्रमुख आहेत त्या दोन प्रमुखांना भेटूया, प्रतीक दळवी आणि देवेंद्र गावकर. तर प्रतीक दळवी आत्ता आपल्या अच्छा.